आदरणीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय बांधवांनो व भगिनींनो, आज आपण सर्व येथे भारतमातेच्या एका महान सुपुत्राच्या स्मरणार्थ एकत्र आलो आहोत. ज्यांच्या नावातच शौर्य आहे, ज्यांच्या विचारात स्वराज्य आहे आणि ज्यांच्या कार्यात जनतेचे कल्याण आहे, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, ते एक युग होते. अन्याय, अत्याचार आणि परकीय सत्तेच्या जाचाखाली असलेल्या जनतेला त्यांनी स्वाभिमानाने जगण्याची दिशा दिली. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी राजे भोसले हे पराक्रमी सरदार होते आणि आई राजमाता जिजाऊ या संस्कारांची खाण होत्या. जिजाऊंनी लहान शिवबाला रामायण, महाभारत आणि संतविचारांचे संस्कार दिले. त्यामुळेच शिवाजी महाराजांच्या मनात लहानपणापासूनच स्वराज्याचे स्वप्न रुजले. मित्रांनो, त्या काळात सामान्य माणूस अन्यायाने पिचलेला होता. शेतकरी, महिला, साधुसंत यांना कोणतेही संरक्षण नव्हते. अशा काळात शिवाजी महाराजांनी ठरवले, हे राज्य आपले असले पाहिजे, जनतेचे असले पाहिजे. अत्यंत तरुण वयात त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह किल्ले जिंकण्यास सुरुवात केली. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. पुढे राजगड, सिंहगड, पुरंदर, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी स्वराज्यात सामील केले. शिवाजी महाराजांची युद्धनीती अतिशय बुद्धिमान होती. ते केवळ तलवारीने नव्हे तर डोक्याने लढणारे योद्धे होते. गनिमी कावा ही युद्धपद्धती त्यांनी प्रभावीपणे वापरली. कमी सैन्य असूनही बलाढ्य शत्रूला पराभूत करणे हे त्यांच्या बुद्धिमत्तेचे मोठे उदाहरण आहे. मित्रांनो, प्रतापगडावरील अफझलखानाचा पराभव हा शिवाजी महाराजांच्या शौर्याचा सर्वोच्च क्षण मानला जातो. अफझलखानासारख्या बलाढ्य शत्रूला पराभूत करून त्यांनी स्वराज्याच्या अस्तित्वाला नवी ताकद दिली. पण शिवाजी महाराज केवळ युद्धवीर नव्हते, ते एक आदर्श प्रशासकही होते. त्यांनी रयतेला केंद्रस्थानी ठेवून राज्यकारभार केला. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, महिलांचा सन्मान राखला जावा, धर्मस्थळांचे संरक्षण व्हावे यासाठी त्यांनी कठोर नियम बनवले. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या सैन्यात महिलांवर अत्याचार करण्यास कडक बंदी होती. शत्रूच्या महिलांनाही त्यांनी मातेसमान सन्मान दिला. हेच त्या